12वीमधील मराठी या विषयातील पाठ तिसरा आयुष्य आनंदाचा उत्सव हा पाठ आपण बघतो आहेत. हा पाठ शिवराज गोरले यांनी लिहिलेला आहे. ह्या पाठामध्ये शिवराज गोरले हे या विषयावर आपल्याला सांगू इच्छितात की आनंद सगळीकडे आहे आणि प्रत्येकाला तो हवा असतो, आवडतो प्रत्येकाला. आनंदी जगणं, आनंद पाहिजे आहे आपल्या आयुष्यामध्ये, हे सगळ्यांना आवडतं. पण नेमका तो कुठे असतो, कुठून मिळवायचा तेच आपल्याला कळत नाही, तेच आपल्याला उमगलेलं नसतं. खरे तर आनंद बाहेर नसतो, आपल्या मनामध्ये असतो, आपल्या अंतरंगात मनामध्ये दडलेला असतो. पण त्यासाठी आनंदाचे भान जागे असावे लागते, एवढंच आहे. तर हेच या पाठामध्ये हलक्या फुलक्या शैलीमध्ये शिवराज गोरले यांनी आपल्याला सांगितण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघूयात पहिला परिच्छेद यात काय सांगतोय ते. आनंद सगळ्यांनाच हवा असतो, पण आपला आनंद नेमका कशात आहे हे अनेकांना कळत नसतं. आनंद म्हणजे नेमकं काय हेही उलगडलेलं नसतं. कुठे असतो हा आनंद, कुठे नसतो हा आनंद. आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे, ही फक्त कविकल्पनाच नव्हे, ते सत्य आहे, किंबहुना शाश्वत सत्य आहे. तर आनंद सगळ्यांनाच हवा असतो. सगळ्यांनाच असं वाटतं की माझं आयुष्य आनंदी असावं, म्हणजे मी आनंदी जगावं, आनंदी असावं आयुष्य, असं प्रत्येकाची इच्छा असते की आनंद आनंद प्रत्येकाला आवडणारी ही गोष्ट आहे. पण हा आनंद नेमका आपला आनंद कशात आहे? प्रत्येकाचा आनंद वेगवेगळा राहू शकतो. कुणाला लहान सहान गोष्टीमध्ये आनंद वाटतो, कुणाला महागड्या गोष्टींमध्ये आनंद वाटतो, कुणाला निसर्गामध्ये फिरण्यात आनंद वाटतो, कुणाला घरी आराम करण्यात आनंद वाटतो. प्रत्येकाचा आनंद वेगळा असू शकतो. पण नेमका आपला आनंद कशात आहे हे तर आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मग हा आनंद नेमका आपला आनंद कशात आहे हे अनेकांना कळत नसतं, म्हणजे माहीतच नसतं आपल्याला की आपला आनंद कशामध्ये आहे. दुसऱ्यांचा आनंद ऐकून आपल्याला वाटतं की हो असं असेल कदाचित, आपणही यात आनंदी राहू, पण तसं नसतं. प्रत्येकाच्या स्वभावानुसार, विचारानुसार आपला आनंद वेगळा राहू शकतो. मग आनंद म्हणजे नेमकं काय हे उलगडलेलं नसतं. बऱ्याच जणांना हेही कळलेलं नसतं की नेमका आनंद म्हणजे काय. सगळेजण म्हणतात हो आनंद आनंद, चांगली काहीतरी गोष्ट, खूप काही आवडणारी, हवी हवीशी वाटणारी अशी गोष्ट म्हणजे आनंद. पण नेमकं हे आनंद म्हणजे तरी काय हे तरी कुठं माहीत असतं आपल्याला. मग कुठे असतो हा आनंद आणि हा आनंद नेमका दडलेला कुठे असतो, कुठे मिळतो हा आनंद, कुठे असतो हा आनंद किंवा कुठे नसतो हा आनंद. एकतर तो कुठे कुठे असतो, कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये आनंद आपल्याला मिळतो आणि कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये आनंद बिलकुलच नसतो हेही आपल्याला माहिती नसतं. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं. तर आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे, हे आपण एका कवितेमध्ये आपण हे ऐकलेलं आहे की आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, म्हणजे सगळीकडे चारही दिशांनी जर बघितलं तर सगळीकडे आनंद पसरलेला आहे, सगळीकडे दडलेला आहे आनंद, लपलेला आहे, तो शोधावा लागेल आणि सगळ्या चारही दिशांमध्ये आनंद आहे असं ही कविता सांगते. मग ही फक्त कवी कल्पनाच नव्हे, ते सत्य आहे, किंबहुना शाश्वत सत्य आहे. आणि ही जी गोष्ट आहे, जे कविता ही सांगते आहे की सगळ्या दिशांनी आनंद पसरलेला आहे, ही फक्त एखाद्या ज्यांनी लिहिली आहे कविता त्या कवीची कल्पनाच नाही आहे, तर हे खरं आहे, सत्य आहे की खरंच चारही दिशांनी आनंद पसरलेला आहे आणि हे शाश्वत आहे, म्हणजे प्रत्यक्षात ही गोष्ट आहे, फक्त हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर अशा विषयावर आधारित हा पहिला परिच्छेद जातो. तर तुम्हाला कळलेलाच असेल की पहिल्या परिच्छेदमध्ये नेमकं हा आनंद कोणता, आपला आनंद कशात आणि हा आनंद नेमका कुठे शोधायचा, कुठे असतो हा आनंद, या विषयावर आधारित हा पहिला जो परिच्छेद आहे तो आपण बघितलात. दुसरा परिच्छेद बघूयात. आनंदाची गंमत अशी आहे की तुम्ही शोधू लागलात की तो दडून बसतो, पकडू गेलात की हातातून निसटतो. आनंदासाठी जितका आटापिटा कराल तितका तो हुलकावणे देतो. जितका सहजपणे घ्याल तितका आनंद सहज प्राप्त होतो. आनंद असतोच, तो अनुभवता मात्र यावा लागतो. तर दुसरा परिच्छेद आपण बघूयात, त्यात नेमकं काय सांगितलं आहे हा अर्थ आपण बघूयात. तर आनंदाची गंमत अशी आहे, आनंद आपल्याला प्रत्येकाला हवा असतो, प्रत्येकाला ते पाहिजे असतं आणि आवडतो प्रत्येकाला. पण त्याची गंमत अशी आहे की जेवढं आपण त्याला शोधू की कुठे आहे आनंद, त्याच्या मागे धावू आपण, तेवढा तो दडून बसतो, म्हणजे लपून बसतो, तो सापडत नाही आपल्याला लगेच. आणि पकडू गेलात की हातातून निसटतो. आणि जर तो दिसलाच समोर आणि आपण अलगद त्याला पकडायला गेलं आनंदाला, तर तो हातातून निसटून जातो, म्हणजे आपल्याला सहज तो आपल्या हातात लागत नाही. आनंदासाठी जितका आटापिटा कराल तितका तो हुलकावण्या देतो, म्हणजे आपल्याला तो जणू काही एखादा खेळ आपण खेळतो आणि कोणी आपल्याला एकमेकाला शोधतो आणि त्यावेळेस शोधल्यानंतर पळत तो आपल्यापासून दूर निसटून जातो, अशाप्रमाणे जणू तो आपल्याला हुलकावतो आहे की काय, हुलकावण्या देतो आहे की काय, अशाप्रमाणे जेवढा आपण त्यासाठी आनंदासाठी आटापिटा करावं तेवढा तो आपल्यापासून दूर पळून जात असतो. जितका सहजपणे घ्याल तितका आनंद सहज प्राप्त होतो. आणि जर एखाद्या गोष्टीचा आपण दडपण घेतलं नाही, मनावर ताण घेतला नाही आणि सहज आपण त्या गोष्टीकडे बघितलं तर सहजतेने सहज तो आनंद आपल्याकडे येतो आणि आपल्याला सहज प्रकारे तो प्राप्त पण होतो. म्हणजेच आनंद कोणत्या टेन्शनमधून, कोणत्या ताणांमधून, तणावामधून आपण जर घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला ताणतणावच आपल्या मागे येईल, आनंद आपल्याला मिळणार नाही. म्हणून जितक्या सहजतेने कोणत्याही कठीण गोष्टीमध्ये असो की कोणत्याही प्रसंगामध्ये असो, कठीण प्रसंगामध्ये तर आपल्याला सहजतेने त्याकडे जर, त्या गोष्टीकडे जर आपण बघितलं तर त्यातलाही आनंद आपल्याला शोधता येऊ शकतो, म्हणजेच सहज आपल्याला तो प्राप्त होऊ शकतो. आनंद असतोच, तो अनुभवता मात्र यावा लागतो. आनंद आपल्यापासून दूर जातो असं मुळीच नाही, तर आनंद असतो, फक्त आपल्याला तो आनंद घेता आला पाहिजे असं असतं. तर दुसरा परिच्छेद, नेमका आनंद असतो पण तो आपल्याला जर आपण पकडायला गेलं, ताणतणावातून जर त्याला आपल्यालाकडे ओढण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्याला मिळणार नाही. आणि सहजतेने जर आपण त्याला आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक गोष्टीमध्ये सहजतेने बघितलं, तो आनंद आपल्याला दिसतो आणि सहजतेने तो घेतासुद्धा येतो. यावर आधारित दुसरा परिच्छेद आपण बघितला. तर तिसरा परिच्छेद बघूयात. आनंदाच्या बाबतीत कळसा काखेत असूनही वळसा गावाला घालीत असतो आपण. म्हणजे आनंद असा असतो की आपल्या जवळ असतो, पण आपण मात्र इतरत्र सगळीकडे तो शोधत फिरत असतो. अशाप्रमाणे जी म्हण आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा, अशाप्रमाणे त्यांनी म्हटलेलं आहे की आपल्या जवळ असतो पण आपण मात्र इतरत्र सगळीकडे तो शोधत असतो. आनंद आपण बाहेर शोधत असतो आणि तो मात्र आत असतो. म्हणजे आपण बाहेर महागड्या वस्तूंमध्ये, कोणत्या फिरण्यामध्ये, इकडे सगळीकडे आपण शोधत असतो, आनंद मिळेल का, आनंद मिळेल का. जिकडे जावं तिकडे मी आनंदी व्हावं म्हणून घराच्या बाहेर जातो, फिरायला जातो किंवा कुणा नातेवाईकांकडे इकडे तिकडे कोणत्या कार्यक्रमामध्ये भेटायला जातो, बोलतो आपण सगळ्यांशी, महागड्या वस्तू खरेदी करतो, पण आनंद मिळतोच असं नाही. म्हणून लेखक सांगतायत की आनंद हा आपण बाहेर जरी शोधत असलो तरी तो मात्र आपल्या आतमध्ये, मनामध्ये तो लपून बसलेला असतो. आनंद आपल्या मनातच असतो. आनंदाच्या झऱ्याचा उगम आपल्या अंतरंगातच असतो. तर आनंद आपल्या मनातच दडलेला असतो, आनंद आपल्या मनामध्येच असतो आणि आपल्या मनामध्ये, अंतरंगामध्येच तो निर्माणसुद्धा होत असतो. म्हणजे त्याची निर्मिती जी आहे, त्याची उगम जे आहे, त्या आनंदाचा उगम जो आहे तो आनंद एखाद्या झऱ्याप्रमाणे तो जणू वाहणारा असतो, फक्त तो आपल्या अंतरंगातून वाहतो एवढंच आहे. म्हणून तो आनंदाचा जो झरा आहे त्याचं उगमस्थान कोणतं असेल ते आपल्या अंतरंगातून होत असतो. म्हणजे आपण जर मनाने एखाद्या गोष्टीला आनंद मांडला एखाद्या गोष्टीमध्ये तर आपल्याला आनंद आपल्या आयुष्यात आहे हे दिसून येतं, त्याचा अनुभव आपल्याला घेता येऊ शकतो. पण जर कितीही आनंददायक गोष्ट आपल्यासाठी केली पण आपलं मन जर त्यात आनंदी होत नसेल, मात्र त्या आनंदाचा काहीच फायदा नसतो, ते आपल्यासाठी दुःखासारखं होऊन बसेल. म्हणून आनंदाचा जो काही झरा आहे तो झरा, त्याचं उगमस्थान जे आहे ते आपला अंतरंग असतो. त्यानंतरचा परिच्छेद आपण बघूयात.
हे खरं आहे की आनंद सर्वत्र असतो, पण अंतरंगात आनंद असेल तरच तो अनुभवता येतो. आनंदाचं नातं जुळतं ते फक्त आनंदाशी. नेमकं खरं काय आहे की आनंद सगळीकडे असतो, सर्वत्र असतो, पण अंतरंगामध्ये आनंद असेल तरच तो अनुभवता येतो. आनंद लहान सहान गोष्टीमध्ये असतो, सगळीकडे इतरत्र सर्वत्र आनंद आहे, तो आपल्याला अनुभवता येऊ शकतो. पण एकच असते त्याची अट की आपण जर मनाने तो आनंद मानला तरच तो आपल्याला दिसू शकतो, अनुभव येऊ शकतो आणि वास्तवात ते आपल्याला मिळालं असं आपण म्हणू शकतो. तर अंतरंगात आनंद असेल तरच आपण तो आनंद घेऊ शकतो, तरच तो अनुभवता येतो. जर अंतरंगात म्हणजे आपल्या मनाने जर आनंद मानला तरच तो आपल्याला अनुभव घेता येतो. अन्यथा आनंदातमध्ये आपण बसलेलो असेल पण तरी जर आपलं मन मानत नसेल त्या गोष्टीला आनंदी आहे असं जर आपलं मन आनंदी होत नसेल तर तो आनंदाचा अनुभव आपल्याला येऊ शकत नाही, अशाप्रमाणे असतं. तर आनंदाचं नातं जुळतं ते फक्त आनंदाशी. आनंदाला आकर्षित करतो तो फक्त आनंदच, आनंदाला प्रसवतो तोही आनंदच. म्हणजे आनंदाचं जे नातं आहे ते नातं नेमकं कोणाशी जोडतं, तर जे आनंददायक गोष्ट असते ते आनंद मानणारी गोष्ट हे आनंदी गोष्टीशीच तर नातं जोडतं, तो विरुद्ध याच्याशी नातं जोडत नाही. कारण आनंद म्हटलं तर सुख, समाधान अशाप्रमाणेच गोष्ट आहे. ते जर आपण दुःखाशी जोडलं तर कसं त्याला आनंदी म्हणता येईल, ते तर दुःखच झालं. मग आनंदाचं नातं नेमकं कोणाशी, तर आनंदाचीच राहू शकतं. आणि आनंदाला जर कोणी आकर्षित करू शकत असेल आपल्याकडे तर आनंदच आकर्षित करू शकतो. आणि जर आनंदाला प्रसवतो म्हणजे त्याची निर्मिती अजून जर करत असेल, त्याला जन्म जो आहे दुसऱ्या गोष्टीचा कोण देऊ शकत असेल तर तो आहे की आनंदच, आनंदालाच जन्म घालवू शकतो, म्हणजेच आनंदाचीच निर्मिती तो करू शकतो. म्हणजे आनंदच असा आहे की तो परत दुसरा आनंद किंवा जास्त प्रमाणातला आनंद आपल्याला देऊ शकतो, तो फक्त आनंदच असतो. आनंदाचं भान जागृत ठेवणं हेच आनंदाचं रहस्य आहे. असंख्य अगणित पातळ्यांवर आनंद अनुभवता येतो. आपल्या आयुष्यासोबत ज्याचं अस्तित्व असतं तो म्हणजे अस्तित्वाचा आनंद. आपलं अस्तित्व आपण नेहमीच गृहीत धरून चालतो आणि अस्तित्वाच्या आनंदाला मुकतो. आपल्या अस्तित्वाची साक्ष देत असतो तो आपला श्वास असतो. तर या परिच्छेदमध्ये त्यांनी हे सांगितलेलाचा प्रयत्न केला लेखकांनी की आनंदाचं भान जागृत ठेवणं हेच आनंदाचं रहस्य आहे. म्हणजे आनंद आपण कशात मानतो काय याचं भान असावं आपल्याला, आपण काय करतो काय आनंद जर मानतो तर लहान लहान गोष्टींमध्ये आनंद आहे याचं भान आधी आपल्याला असावं.
आणि हे असणं आवश्यक आहे. हेच एक रहस्य आहे. आनंदाचंच रहस्य, खूप मोठं रहस्य जर म्हटलं तर हेच एक रहस्य आहे की त्याचं भान आपल्याला जागृत ठेवणं आवश्यक आहे. असंख्य अगणित पातळ्यांवर आनंद अनुभवता येतो. आनंद हा खूप महागड्या गोष्टींमध्ये किंवा एखाद्याच गोष्टींमध्ये असतो असं मुळीच नाही, तर आनंद ह्या लहान सहान गोष्टीमध्ये प्रत्येकाचा आनंद त्याच्या विचारानुसार किंवा आवडीनिवडीनुसार वेगवेगळा राहू शकतो, पण सगळ्याच गोष्टींमध्ये आनंद दडलेला आहे हे मात्र सत्य आहे. तर आपल्या आयुष्यासोबत ज्याचं अस्तित्व असतं तो म्हणजे अस्तित्वाचा आनंद. म्हणजे नेमकं आपल्या आयुष्यात जे सुरू आहे किंवा जे अस्तित्व आहे आपल्या आयुष्यात एखाद्या गोष्टीचं, ते अस्तित्वच म्हणजे आपल्या अस्तित्वाचा आनंद. म्हणजे ते जे आहे आपल्या जीवनासोबतचं जे सत्य आहे त्यामध्ये जी जी गोष्ट घडत आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये जर आनंद मानला तरच आपल्या जीवनातल्या आनंदाचा आपल्याला आनंद घेता येतो किंवा ते आपल्याला आहे आपल्याजवळ आनंद असं आपण म्हणू शकतो किंवा त्याचा अनुभव आपण घेऊ शकतो. आपलं अस्तित्व आपण नेहमीच गृहीत धरून चालतो आणि अस्तित्वाच्या आनंदाला मुकतो. खरं तर आपला आनंद लहान सहान गोष्टींमध्ये आनंद असतो, पण आपण वेगळ्या गोष्टींमध्ये आनंद शोधत फिरतो. जो आनंद आपल्याजवळ आहे तो आपण घेऊ शकत नाही किंवा त्याचा अनुभव घेऊ शकत नाही, कारण आपण त्यात आनंद मानत नाही आणि ती गोष्ट निसटून जाते हातातून. त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे, निदान हे तरी आपण जगायला पाहिजे होतं. म्हणजे नेमकं आपला जो आनंदाचं ते अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला आपण मुकत असतो. म्हणजे आपणच आपल्या हातून आपला आनंद निष्ठवत असतो आणि परत अजून आपण म्हणतो की आपल्या आयुष्यात आनंदच नसतो असं आपण म्हणतो. म्हणून आपल्या अंतरंगातच सगळ्या त्या आनंदाच्या स्त्रोत म्हणजे त्या ज्या लहरी आहेत आनंदाच्या त्या आपल्या मनामध्ये आहेत, हृदयामध्ये आहेत आणि आपल्या अस्तित्वाची साक्ष देत असतो तो आपला श्वास. म्हणजे आपण जे आहे वास्तवात जे जिवंत आहे किंवा जो श्वास आपला सुरू आहे तो म्हणजे आपण जिवंताचा साक्ष देत असतो. तर अशाप्रमाणे आपण आनंदी जे आहे ते आपण नेमकं कशात आनंद मानतो, काय आनंद मानतो, हे नेमकं आपण काय आणि कशामध्ये आपण आनंद घ्यावा हे सगळं आपण जर आपल्या जीवनातला आनंद जर सहजतेने घेऊ शकलो तरच कदाचित आपला जो आनंद आहे तो खऱ्या रीतीने आपण जगू शकतो आणि हेच आपला श्वास जो आहे तो आनंदाने जगतो आहे अशा रीतीने जणू तो आपल्याला आपल्या अस्तित्वाची साक्ष देऊ शकतो. तर एवढं आपण बघूयात. यावर काही कुणाला प्रश्न निर्माण झाले असतील की नेमकं काय आणि कसे उत्तर आहेत किंवा यावर आधारित काही न समजलेलं असेल ते जर विचारायचं असेल तरी तुम्ही ह्या व्हिडिओतील कॉमेंटमधून तुम्ही विचारू शकता. या व्यतिरिक्त वेगवस्ता हा पाठ पण या व्हिडिओ बनवलेला आहे, त्यावर आधारित काही प्रश्न असेल तरी तुम्ही ह्या कॉमेंटमधून विचारू शकता.